भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कालपासून अनेक ठिकाणी युतीचे जाहीर मेळावे सुरू झाले. आजही आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. येत्या एकोणतीस तारखेला ही निवडणूक होते आहे. गेल्या साडेचार वर्षामध्ये काय झालं आणि कशा निवडणुका आपण लढवल्या या बाबतीमध्ये इथे चर्चाही झाली. लोकसभेची दोन हजार चौदाची निवडणूक शिवसेना भाजपा युतीने एकत्र लढवली. त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण वेगळे लढलो. त्यानंतर अनेक निवडणुका त्यानंतर झालेली आपण वेगळे लढलो. विधानसभा पुन्हा आपण सत्तेमध्ये एकत्र आलो. त्यानंतर काही निवडणुका आपण वेगळे लढलो. त्या त्यावेळेस प्रत्येक पक्षाची भूमिका, शिवसेना भाजपाची भूमिका आणि त्या त्यावेळेस निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाला यश मिळवण्यासाठी केलेलं काम, त्या ठिकाणी काही प्र वेळेस आलेली कटुता, झालेला संघर्ष, दुखावलेली मनं, या सगळ्या बाबी या ठिकाणी चर्चेमध्ये आल्या. आणि खऱ्या अर्थाने ही युती जी उद्धव साहेबांनी केली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली, अमितभाई शाह यांनी केली, मोदी साहेबांनी केली, ती केवळ कुणाला खासदार बनवण्यासाठी, कुणाला मंत्री बनवण्यासाठी नाही, ते या देशाच्या विकासासाठी, देशाच्या रक्षणासाठी या युतीची गरज होती. ही काळाची गरज म्हणून युती झालेली आहे. पक्षप्रमुखांनी जेव्हा जेव्हा काही निर्णय पटले नाहीत त्यावेळेस परखडपणे सरकारला खडे बोल सुनावण्याचं देखील काम केलं. ज्यावेळेस सगळे पक्ष देशामध्ये एकत्र होते त्यावेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख सर्वसामान्य लोकांशी सरकारला भिडण्यासाठी, सरकारच्या विरोधात बोलण्यासाठी कधी मागे पुढे हटले नाहीत. हे सगळं करत असताना त्यांच्या मनामध्ये एवढीच एवढाच उद्देश होता की आपलं सरकार केंद्रातलं असू द्या, राज्यातलं असू द्या, हे सर्वसामान्य लोकांच्या भल्यासाठी असलं पाहिजे, सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं असलं पाहिजे. परंतु हे करत असताना अनेक वेळा भूमिका विरोधात घेतली असताना सुद्धा सरकारला कुठेही दगाफटका होणार नाही अशा प्रकारचं काम त्यांनी, सरकारला धोका होणार नाही अशा प्रकारचं काम कधी त्यांनी केलं नाही. सरकार अडचणीत येईल अशा प्रकारचं कधीच काम उद्धव साहेबांनी केलं नाही. पण जे जे बोलले ते परखडपणे बोलले. आणि आता आपण पाहिलं की सर्व छप्पन्न पक्षाचं सगळे पक्ष एकत्र आले. देशामध्ये छप्पन्न पक्ष एकत्र येऊन त्यांचा उद्देश काय, तर नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानापासून पंतप्रधानापासून रोखण्याचं काम करण्यासाठी हे छप्पन पक्ष एकत्र आले. छप्पन्न पक्ष एकत्र आलेले असताना सुद्धा त्यांचं एकमत झालंय का पंतप्रधानाच्या बाबतीमध्ये? तर नाही. पण दुसरीकडे आपण सर्वांनी, देशभरातल्या सर्व जनतेने ठरवलंय, हे होणारा मो-, पंतप्रधान हे नरेंद्र मोदीच असतील आणि फिर एक बार मोदी सरकार ही घोषणा सगळ्यांनी आपल्या मनामध्ये आत्मसात केली आणि ठरवलेलं आहे. आणि म्हणून ही मोदी साहेब हे पंतप्रधान देशाच्या रक्षणासाठी, पाकिस्तानला मुंहतोड जवाब देण्यासाठी, पाकिस्तानला त्याची जागा दाखवून देण्यासाठी मोदी सरकार आपल्याला पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर या ठिकाणी कॅप्टन अभिनंदन यांना अठ्ठेचाळीस तासात पाकिस्तानला सोडावं लागलं. ही पाकिस्तानची हार आणि आपल्या भारताचा विजय आहे. आणि म्हणून या देशाच्या रक्षणासाठी, देव, देश आणि धर्मासाठी, या राज्याच्या विकासासाठी, या देशाला प्रगतीपथाकडे नेण्यासाठी ही युती झालेली आहे. आणि म्हणूनच शिवसैनिक हा पक्षप्रमुखांच्या आदेशाने चालणारा प-, कार्यकर्ता आहे. शिवसेना शिस्तीने चालणारा पक्ष आहे. शिवसेना आदेशाने चालणारा पक्ष आहे. हा बाळासाहेबांचा सैनिक आहे, हा उद्धव साहेबांचा सैनिक आहे, हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा सैनिक आहे. त्यामुळे हा कधी दगाफटका करणार नाही. शिवसैनिक एकदा आदेश आल्यानंतर त्या आदेशाचं काम करत असतो, त्या आदेशाचं पालन करत असतो. शिवसैनिक डबल काम करत नाही, ती शिवसेनेच्या रक्तामध्ये नाही. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगेन, कपिल पाटील साहेब, आपण दोन हजार चौदा साली उभे होतात, त्यावेळेस परिस्थिती देखील आपल्याला माहीत आहे. तुम्ही मला भेटलात, मला सांगितलं, मला या निवडणुकीमध्ये उभं राहायचं असेल तर शिवसैनिकांची, भारतीय जनता पक्षाची कार्यकर्त्यांची मदत मला मनापासून मिळाली पाहिजे. आपल्याला माहीत आहे का डोंबिवलीच्या शहर शाखेमध्ये माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी बोलवलं, काय सांगितलं ते आपल्याला माहीत आहे. मी तेव्हा हे सांगितलं, तुम्ही भिवंडीत काम नाही केलं तर कल्याण लोकसभेमध्ये मी माझं काम बंद करेन आणि तर तुम्हाला हे काम करावं लागेल, हे सांगणारा एकनाथ शिंदे. आणि म्हणून गेल्या पाच वर्ष तुम्ही काम केलं. मी आपल्याला नेहमी सांगतो, तुम्ही खासदार आहात, तुम्ही खासदार असताना जरी आपण वेगळ्या निवडणुका लढलो तरी सुद्धा तुमचं काम आहे शिवसेना आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांना एकाच नजरेने, एकाच मापाने, एकाच न्यायाने बघितलं पाहिजे. तिकडे तुम्ही दुजाभाव करता कामा नये, कारण आपल्याला पुन्हा कार्यकर्त्यांना घेऊन, सोबत घेऊन का मतदारांकडे जायचंय. मतदारांकडे जात असताना या ठिकाणी तुमच्या सोबत शिवसेना आणि भाजपाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी तुमच्या खांद्याला खांदा लावून आले पाहिजेत. आणि यासाठी मी आपल्याला नेहमी सांगत होतो, नेहमी आपली चर्चा व्हायची की या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये कधी कधी कटू अनुभव येतात. दोन पक्ष वेगळे असतात, दोन पक्षाच्या भूमिका वेगळ्या असतात. निवडणुका कधी कधी आपण एकत्र लढतो, कधी वेगळ्या लढतो. आपण आणि रवींद्र चव्हाण हे देखील कधी कधी आपण एक दुसऱ्याच्या समोर लढलो. ठाणे महापालिकेची निवडणूक असेल, कल्याण डोंबिवलीची निवडणूक असेल, परंतु निवडणूक झाल्यानंतर पक्षप्रमुखांनी सांगितलं की या ठिकाणी आपण एकत्र येऊया त्या शहराच्या विकासासाठी. त्यानंतर मी आपल्याला आठवण सांगेन की एक रवींद्र फाटक यांची निवडणूक झाली. रवींद्र फाटक यांच्या निवडणुकीमध्ये देखील आपण सगळ्यांनी एक दिलाने काम केलं. रवींद्र चव्हाण त्या निवडणुकीमध्ये एक कार्य मंत्री असून देखील एक कार्यकर्ता कसा काम करतो तसे हे चव्हाण साहेब काम करत होते, माझ्या खांद्याला खांदा लावून काम करत होते. कपिल पाटील देखील माझ्यासोबत होते. आता ते उदाहरण द्यायला वेळ नाही माझ्याकडे, पण एक रवींद्र फाटक यांची निवडणूक अटीतटीची होती. वसंत डावखरे साहेब त्या निवडणुकीमध्ये रवींद्र फाटक आणि त्यांच्यासमोर वसंत डावखरे साहेब होते. सगळ्यांनी असा अंदाज बांधला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये पोलिसांचा रिपोर्ट, I बीचा रिपोर्ट, राजकीय विश्लेषकांचा रिपोर्ट की कुठल्याही परिस्थितीमध्ये डावखरे साहेब विजयी होतील, रवींद्र फाटक विजयी होणार नाहीत. आपल्याला मी सांगू इच्छितो, डावखरे साहेब देखील आम्हाला आदरस्थानी होते, परंतु निवडणुकीमध्ये उतरल्यानंतर शिव उमेदवाराला विजयी करण्याचा ध्यास आपल्याला घ्यायचा असतो, त्या ध्येय वेडाने आपण काम करत असतो. मी एकाच दिवशी पनवेल, अलिबाग, महाबळेश्वर, गोवा आणि पुन्हा ठाण्याच्या महापौर निवासामध्ये अशा पाच बैठका एकाच दिवशी ठरवल्या होत्या. तुम्हाला सब तुम्हाला वाटेल, तुम्हाला शंका होईल, तुमच्या मनामध्ये असं संभ्रम होईल की एका दिवशी हे सगळं काही शक्य कसं होऊ शकतं, पण ते शक्य नाही, खरं होतं. त्यामध्ये एकही शब्द खोटा नव्हता. त्याचे साक्षीदार रवींद्र चव्हाण आणि कपिल पाटील होते. मी जेव्हा अलिबागला गेलो तेव्हा चव्हाण साहेब त्या अलिबागच्या रिसॉर्टमध्ये आपल्या नगरसेवकांच्या सोबत होते, कार्यकर्त्याच्या भूमिकेमध्ये. तिथून महाबळेश्वरला गेलो, गोव्याला गेलो. गोव्याला आम्ही अकरा वाजता पोहोचलो रात्री आणि अकरा वाजता बैठक घेतल्यानंतर आम्ही पुन्हा निघायला लागलो. सगळे नगरसेवक जेवत होते.
तिकडे चांगलं जेवण मांडलं होतं. कपिल पाटील यांना भूक लागली होती आणि भूक लागली आता बोले जेवायला जाऊया. मी मनामध्ये विचार केला इथे जेवायला बसलो तर अर्धा पाऊण तास जाईल, आपले नगरसेवकांची चर्चा होईल आणि सगळ्यांना जेवताना वेळ होईल. पुन्हा मला ठाण्याहून सारखे फोन येत होते. मी कपिल पाटील यांना म्हणालो आपण इथे जेवूया नको, विमानामध्ये चांगलं जेवण आहे. ते म्हणाले बरं का, बरं ठीक आहे, मला भूक लागलेली आहे. बोले थोडं थांबा, आपण विमानात खाऊ. विमानात गेलो, विमानामध्ये सँडविच होते, ते सँडविच खाल्लं यांनी. हे वस्तुस्थिती आहे, हे खरं आहे. कपिल पाटील म्हणाले कसं काय हे कसं काय जमतं बुवा हे साहेब तुम्हाला? मी म्हणालो एकाच दिवशी पनवेल, अलिबाग, रायगड, अ, महाबळेश्वर, गोवा, ठाणं हे करतो, असं करतो, म्हणूनच अटीतटीच्या निवडणुका आपण जिंकतो. त्यामुळे त्यांच्याकडून काही चुका झाल्या असतील, त्यांनी जाहीरपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. माणूस आहे, काम करत असताना चुकत असेल, परंतु जाणीवपूर्वक वारंवार आपल्याला चुकता येणार नाही. तुम्ही लोकसभेचे खासदार आहात आणि खासदार हा फार मोठ्या मतदार क्षेत्रामध्ये काम करत असतो आणि म्हणून कधी कधी असे कटू प्रसंग आले तरी तरी सुद्धा त्याला व्यवस्थित टॅकल करायला पाहिजे, त्याला व्यवस्थित हाताळायला पाहिजे. समोरचा कार्यकर्ता दुखावला जाणार नाही. आपल्या कार्यकर्त्याला सांभाळत असताना समोरच्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी तुमच्यासाठी काम केलंय ते देखील आपल्याला बॅलन्सपणे त्याला देखील आपल्याला हाताळायला लागेल, त्याला देखील दुःख होणार नाही, तो अडचणीत येणार नाही, हे देखील आपल्याला बघायला पाहिजे. आपण आप काही ठिकाणी त्यावेळेस जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये पाटील साहेब आपल्याला मी सांगू इच्छितो, एक कार्यकर्ता जेलमध्ये होता आणि त्याच्या वडिलांना त्या मला पार महाबळेश्वरमधून हेलिकॉप्टरनी माझ्याबरोबर सोबत आणावं लागलं आणि त्याची भेट करून द्यावी लागली. अशा प्र-, अशा प्रकारचे प्रसंग आयुष्यामध्ये येत असतात, परंतु या ठिकाणी आपल्याला मी सांगेन की अशा प्रकारचे प्रसंग जेव्हा येतात तेव्हा आपण ते अतिशय चांगल्या प्रकारे हाताळायला पाहिजे, एवढंच आपण सांभाळलं पाहिजे. आणि तर कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण किती निवडणुका वेगळ्या लढलो तरीसुद्धा आपण युती आहे, आपले विचार एक आहेत, आपली वि-, युती एका वेगळ्या विचाराने प्रभावित होऊन झालेली आहे. त्यामुळे आपल्याला कधी वेगळे लढलो तरीसुद्धा पक्षाचे प्रमुख आणि आपल्या पक्षाचे नेते निर्णय घेतात, त्यावेळेस आपण पुन्हा एकत्र येतो. आणि म्हणून आपण काम करत असताना, आपण या ठिकाणी विकासाची कामं करत असताना या ठिकाणी या सगळ्या गोष्टी कृपया पाळल्या पाहिजेत. हा.